प्रणिती शिंदेंची तत्परता, अपघातात मयत ऊसतोड मजुरांच्या कुटुंबियांसाठी गेल्या धावून. दोन एप्रिल दोन हजार चोवीस ऊसतोड करून परत येणाऱ्या मजुरांच्या ट्रॅक्टरला अपघात झाल्याने तीन कामगारांचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना समजताच आमदार प्रणिती शिंदे यांनी तात्काळ चिकलगी व शिरनांदगी या गावात जाऊन अंत्यविधीला हजेरी लावली. नातेवाईकांचे सांत्वन केले आणि तातडीने आर्थिक मदतही केली. ऊसतोड कामगार ऊसतोडीसाठी गुरुदत्त सहकारी साखर कारखाना शिरोळ येथे गेले होते. यंदाचा गळीत हंगाम संपवून काही मजूर गावाकडे जात होते. सोमवारी मध्यरात्री दोनच्या सुमारास त्यांच्या ट्रॅक्टरमध्ये बिघाड झाला. त्यामुळे ट्रॅक्टर रस्त्याच्या बाजूला उभे करून दुरुस्त केला जात होता. तेवढ्यात पाठीमागून येणाऱ्या आंध्र प्रदेशातील एका ट्रकने त्यांना जोराची धडक दिली. या अपघातात शालन दत्तात्रय खांडेकर तीस, राहणार शिरनांदगी, जगमा तम्मा हेगडे पस्तीस, दादा अप्पा एवळे सतरा, नीलाबाई परशुराम एवळे राहणार चिकलगी यांचा जागीच मृत्यू झालाय.